दोन हजार बावीस साली मे महिन्यात वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार gyanvapi परिसराचा सर्वे करण्यात आला होता. या सर्वेमध्ये gyanvapi मशिदीच्या वजूखान्यात शिवलिंग सापडला आहे असा दावा हिंदू पक्षाकडून करण्यात आला, तर मुस्लिम पक्षाने हा शिवलिंग नसून एक फवारा आहे असा दावा केला. यानंतर खटला न्यायालयात गेला आणि न्यायालयात हिंदू पक्षाने तीन प्रश्न उपस्थित केले. पहिला प्रश्न, मुस्लिम पक्ष जर दावा करत असेल की तो फवारा आहे तर त्याचा आकार शिवलिंगसारखा का आहे? दुसरा प्रश्न, जर हा फवाराच आहे तर तो पाणी का उडवत नाहीये? तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जर हा शिवलिंग फवारा असेल तर मंदिरातील नंदीचे तोंड मशिदीकडे का आहे? तुम्हाला माहीतच असेल की काशी विश्वनाथ मंदिरात विराजमान असलेला नंदी महाराजांचे तोंड हे gyanvapi मशिदीच्या दिशेने आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं दुसऱ्या पक्षाला देता येत नव्हती, तरीही हिंदू पक्षाचा ए एस I सर्वेक्षणाच्या मागणीला मुस्लिम पक्षाने आपला विरोध कायम ठेवला. पण शेवटी वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने ए एस I सर्वेक्षणाचा आदेश दिलाच. यानंतर मुस्लिम पक्ष सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेला, पण येथे सुद्धा त्यांच्या हाती निराशाच लागली. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार ए एस I सर्वेक्षण पूर्ण झाले आणि त्यांचा रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आला. त्यामुळेच ए एस आयच्या या सर्वेक्षण अहवालात gyanvapiचे कोणते सत्य बाहेर आले आहे याची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. अयोध्येतील भव्य राम मंदिरात दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि हिंदूंच्या हजारो वर्षाच्या संघर्षाचा सुखद अंत झाला. पण अयोध्याच नाही तर हजारो वर्षांपासून परदेशी आक्रांतांनी भारतीय सनातन संस्कृतीवर हल्ले करत हजारो लाखो मंदिरे नष्ट करण्याचे काम केले. यातील मुख्य तीन मंदिर आहेत. एक म्हणजे अयोध्येतील राम मंदिर, तेथे आता भव्य राम मंदिर उभारण्यात आलं आहे. त्यानंतर दुसरं आहे मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिर. या मंदिराच्या जागी शाही ईदगाह बांधण्यात आलेला आहे. तो ईदगाह जेथे उभारण्यात आला आहे त्याच जागी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता अशी मान्यता हिंदू धर्मात आहे. या शाही ईदगाह परिसराचे ए एस I सर्वेक्षण करण्यात यावे अशी मागणी हिंदू पक्षाने न्यायालयात केलेली आहे. सध्या ही मागणी सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. तर तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं मंदिर आहे काशीचे विश्वनाथ मंदिर. हे मंदिर पाडूनच औरंगजेबाने तेथे gyanvapi masjid बांधली होती असा दावा हिंदू पक्ष करत आला आहे. आपला दावा सिद्ध करण्यासाठी हिंदू पक्षाने वेळोवेळी साक्षसुद्धा उपलब्ध करून दिली. त्यासोबतच संपूर्ण सत्य बाहेर येण्यासाठी ए एस I सर्वेक्षणाची मागणी हिंदू पक्ष करत होता. आता हे सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. त्यासोबतच gyanvapiचे सत्यसुद्धा बाहेर आले आहे. ए एस आयच्या सर्वेक्षणात gyanvapi masjid मंदिर पाडून बांधण्यात आल्याचे सिद्ध झाले आहे. भारतीय पुरातत्व अहवालानुसार gyanvapiचे वर्णन नागर शैलीतील मंदिर असे करण्यात आलं आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या काशी येथील विश्वनाथ मंदिरही याच नागर शैलीत बांधलेले आहे. सर्वेक्षण केल्यानंतर पुरातत्व विभागाने वैज्ञानिकदृष्ट्या तयार केलेल्या अहवालात असे स्पष्टपणे म्हटले आहे की मशिदीपूर्वी येथे एक भव्य मंदिर होतं. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या पथकाला gyanvapiच्या सर्वेक्षणात पंचावन्न शिल्पे सापडले आहेत. gyanvapiच्या भिंतींसह अनेक ठिकाणी पंधरा शिवलिंगे तसेच विविध काळातील त्र्याण्णव नाणीही आढळली आहेत. दगडी मूर्तीबरोबरच घरगुती वापराच्या दोनशे एकोणसाठ वस्तू gyanvapi परिसरात सापडल्यात.
राम असे लिहिलेला एक दगड सापडला आहे. जी पी आर सर्वेक्षणात मुख्य घुमटाखाली तुटलेल्या अवस्थेतील शिवलिंग आढळला आहे. याचे मुख्य शिवलिंग म्हणून वर्णन केले जात आहे. तसेच यात बत्तीस महत्त्वाच्या हिंदू ठिकाणांचा उल्लेख आहे. शिवलिंगासोबतच नंदी, श्री गणेशाची मूर्तीही सापडल्या आहेत. विष्णू, कृष्ण, हनुमानासह इतर देवी देवतांच्या मूर्ती आढळून आल्या आहेत. वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून केलेल्या पाहणीत विष्णू, मकर, कृष्ण, हनुमान, द्वारपाल व नंदी यांच्या मूर्तींचा समावेश आहे. मुघल काळ तसेच ब्रिटिश राजवट यांच्यासह इतर कालखंडाच्या खुणा या gyanvapi परिसरात सापडल्या आहेत. ज्ञानवापीच्या भिंतींसह अनेक ठिकाणी सापडलेल्या मूर्ती आणि धार्मिक चिन्हांची रीतसर तपासणी केली असता जी पी आरसह इतर तंत्राद्वारे केलेल्या तपासणीत काही चिन्हांचे वय दोन हजार वर्ष जुने असल्याचे आढळून आले आहे. प्रत्येक चिन्हांचे वर्णन अहवालात करण्यात आले आहे. हे वर्णन स्क्रीनवर दिसत असलेल्या फोटोंमध्ये तुम्ही पाहू शकता. या अहवालाची माहिती घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ए एस आयने gyanvapi परिसरात कोणतेही उत्खनन केलेले नाही, कारण न्यायालयाने ए एस आयला सर्वेक्षणावेळी ज्ञानवापीच्या रचनेला कसलीही हानी होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे ए एस आयला सर्वेक्षण करताना ग्राउंड पेनिट्रेशन रडार म्हणजे जी पी आर तंत्रज्ञानाचा वापर करावा लागला. हे तंत्रज्ञान काय असते हे सोप्या शब्दात समजून घ्यायचे असल्यास आपण एक्सरे किंवा सोनोग्राफीचे उदाहरण घेऊ शकतो. या दोन्ही तंत्रज्ञानात ज्या प्रकारे आपल्या शरीरात क्ष-किरण प्रवाहित केले जातात आणि त्याद्वारे आपल्या शरीरामध्ये काय आहे याची माहिती डॉक्टरांना मिळते, त्याच प्रकारे ग्राउंड पेनिट्रेशन रडारद्वारे जमिनीखाली काय आहे याचा शोध घेतला जातो. त्यामुळे या सर्वेक्षणातून संपूर्ण माहिती समोर आलेली नाही. ज्या गोष्टी ए एस आयला सापडल्या त्यावरून वैज्ञानिकदृष्ट्या अंदाज बांधण्यात आले आहेत. या अहवालात मंदिराच्या चार खांबावरून संरचनेची संकल्पना मांडण्यात आली आहे. gyanvapi येथील मंदिराचा नकाशा बनला नसला तरी त्यांच्या अहवालात भव्य मंदिराचे वर्णन करण्यात आले आहे. त्यात प्रवेश, मंडप आणि गर्भगृहाचा उल्लेख आहे. ज्ञानवापीचे सर्वेक्षण अहवाल सार्वजनिक झाल्यानंतर हिंदू पक्षकार सर्वोच्च न्यायालयात दुसरा अर्ज दाखल करणार असून याद्वारे संकुलात असलेल्या बंदिस्त भागाचे सर्वेक्षण करण्याची विनंती केली जाईल. त्याशिवाय अन्य काही ठोस पुरावे गोळा करण्यासाठी अयोध्येत ज्या पद्धतीने श्रीराम जन्मभूमीचे उत्खनन करण्यात आले होते तशाच पद्धतीचे उत्खनन करण्याची मागणी केली जाणार आहे. पुरातत्व विभागाच्या अहवालात तीन रहस्य समोर आले आहेत. हिंदू पक्षकार ते उघड करण्याची मागणी करणार आहेत. पूर्वेकडील भिंत बंद करण्यात आली असून येथे एक विहीर आढळली आहे. पूर्वेकडील भिंत का बंद आहे याचा शोध घेणे आवश्यक आहे. तसेच आढळून आलेल्या विहिरीचे महत्त्व काय आहे यासोबतच वजूखान्याचे सर्वेक्षणही करण्यात यावे अशी मागणी केली जाणार आहे. Ground penetration radar G P R तंत्रज्ञान आधारित पुरातत्व विभागाच्या अहवालात gyanvapi मशिदीची पश्चिम भिंत ही विशाल हिंदू मंदिराचा उर्वरित भाग आहे. पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या मंदिराचे खांब तसेच अन्य काही खांब यांच्यात काही बदल करून मशिदीच्या उभारणीसाठी ते वापरण्यात आले आहेत असे अहवालात म्हटले आहे. अहवालात असेही म्हटले आहे की मशिदीच्या एका खोलीत सापडलेल्या अरबी पर्शियन शिलालेखात मशीद औरंगजेबाच्या राजवटीत बांधल्याचा उल्लेख आहे.
मंदिराचा काही भाग विद्यमान बांधकामात पुन्हा वापरण्यात आला हे अहवालात अधोरेखित करण्यात आलं आहे. त्याबरोबरच काशीतील मंदिरे पाडण्याचे औरंगजेबाचे फरमान आजही उपलब्ध आहे. त्यामुळे काशी विश्वनाथ मंदिर हे औरंगजेबाने पाडले यावरून कोणताही वाद असण्याचे कारण नाही. त्यातच आता ए एस I सर्वेक्षणातून सुद्धा ज्ञानवापी मशिदीच्या जागी आधी मंदिर होते हे उघड झालं आहे. न्यायालयाने ज्ञानवापीचे संपूर्ण सत्य बाहेर आणण्यासाठी उत्खननाची परवानगी दिल्यास ज्ञानवापीच्या वादाचा निकाल लागेल. या सर्व प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.